नमस्कार, मी उज्ज्वला सर्वांचं स्वागत करते. एक दुधी घेतलाय, हा दुधी कवळा आहे बघा, अगदी स्वच्छ दोन पाण्याने धुवून पुसून घेतलाय. आता आपण हे किसून घेणार आहे. आपण पराठा बनवणार आहे दुधीचं, त्यासाठी मी किसून घेणार आहे. एक दोन वाट्या मी कणिक घेतले आणि थोडी किंचित हळद घातले मी, एक चमचा लाल तिखट घातले आणि चवीनुसार मीठ घालूया. आता अर्धा चमचा ओवा घेतला होता, एक चमचा धना पावडर घातले. इथं आता मिरचीच मी वाटण करून घेतले, मिरची, लसूण, अद्रक, जिरं ते एक चमचा घालूया आपण मिरचीची पेस्ट. एक चमचा बेसन पीठ घालूया. इथं मी अर्धा दुधी किसून घेतला होता ते घालूया. अगदीच मस्त टेस्टी नाश्त्याला आपण पराठा बनवतोय. सर्व पिठाला मिक्स करून घेऊया. पिठामध्ये दुधीत पाणी असतं ना, त्यामुळं कणिक चांगले पीठ आपलं भिजलं पाहिजे त्याच्यामध्ये. लागलं तर आपण पाणी वापरतोय. जेवढं भिजतंय तेवढं मळून घ्यायचं त्याच्यामध्ये दुधीमध्येच. आता मी लागेल तसं थोडं थोडं पाणी घालून असं मळून घेते. दुधी खायला मुलांना नको वाटतं, म्हणजे सगळ्यांनाच. आता तीळ घालूया दोन चमचे आपण. तर असा पराठा बनवल्यावर सर्वच आवडीने खाते ते. तर मूठ भरून कोथिंबीर घालूया. सर्व आता पिठात मिक्स करून घेऊया आपण. असा घट्ट गोळा बनवून ठेवायचा घ्यायचा. आपण चपाती बनवतो त्याच्यापर्यंत थोडासा घट्ट मळायचा. हो, अशा पद्धतीने मी मळून घेतला आहे सर्व. असं छोटं छोटं गोळं करून घ्यायचं, असं लाटून घ्यायचं. सुकं पीठ टाकले मी, आता आपण लाटून घेऊया. खूप छान होत्या ही. तुम्हाला आतून तेल लावायचं तर लावा आणि घडी घालायची घाला, आणि डायरेक्ट पण तुम्ही लाटू शकताय. मी घडी घालून बनवते.
अगदी पौष्टिक दुधीचं आपलं पराठा बनते. आता अशा पद्धतीने मी लाटून घेतले बघा. जास्त जाड नाही, जास्त पातळ नाही. चला आता तव्याला तेल लावून घेऊ. तव्याला तेल लावून घेतलं, गरम झालं आपण तव्यामध्ये घालूया. आता पलटी करून घेऊया. वरून तुम्ही तेल लावा, तूप लावा, बटर लावा, तुम्हाला जे आवडते ते लावा तुम्ही. बघा कसा आपला पराठा फुगायला लागलाय. खूपच टेस्टी पराठा लागतात सॉस संग. तुम्ही चटणी बनवून ठेवली तर नारळाची, त्याच्या संगती खाल्लं तरी पण चालतंय, असं पण खाल्लं तरी चालतंय. अगदीच खरपूस भाजून घ्यायचा. भरपूर असा नाश्ता होतोय. मग मी असं सर्व तयार करून घेतलं तर पराठा. अशा पद्धतीने आपण सर्व लाटून घेतलं आणि झालंय बघा. भरपूर झाले आता, सगळ्यांना पुरेल असं झालंय. आता सॉस संग तुम्ही खाऊ शकता, चटणी संग. तशी लाईक करा, सबस्क्राईब करा.